मुंबईतील चेंबूर येथे बोधिवृक्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाकडून आदर्शवत भीम जयंती साजरी. यावर्षी बोधिवृक्ष सांस्कृतिक कला क्रीडा मंडळाने अनोख्या प्रकारे जयंती साजरी केली. पाच एप्रिल ते एकोणतीस एप्रिल संपूर्ण एक महिना जयंती उत्सव साजरे करणारे हे एकमेव मंडळ ठरत आहे ठरलं आहे. चक्रवर्ती सम्राट अशोक यांच्या जयंती दिनापासून ही जयंती सुरू करण्यात आली. दरम्यान सम्राट अशोकांचे कार्य घरोघरी पोहोचावे यासाठी प्रबोधन करण्यात आले. महात्मा फुले यांची जयंती साजरी करून प्रबोधन करण्यात आले. माता रमाईंचा जीवनप्रवास उलगडणारे पुस्तक घरोघरी वाटण्यात आले. निबंध, वक्तृत्व, प्रश्नमंजुषा, क्रिकेट, कॅरम अशा स्पर्धा देखील भरवण्यात आल्या. बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला. अशा प्रकारे एक नवीन उद्दिष्ट घेऊन या मंडळाने यावर्षी भीम जयंती साजरी केली. एक महिन्याच्या या कार्यक्रमाचा समारोप व विजेते स्पर्धक यांना बक्षीस वाटप कार्यक्रम नुकताच या आठवड्यात पार पडला. या कार्यक्रमाचे उद्दिष्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विचारांची जयंती साजरी करणे हा होता, अशी माहिती मंडळाचे पदाधिकारी प्रतीक मोहन गाडे यांनी दिली व हा कार्यक्रम यशस्वी करण्यात दीपक रणदिवे, हेमिकाई मॅडम, रितू मॅडम तसेच ख्यातनाम विद्रोही कवी बबनदादा रणदिवे सारखे परीक्षक लाभले. अभिनीत अडसळे अडसुळे, दक्ष रुपवते, प्रतीक रुपवते, आकाश खरे, कनाद वानखेडे, हेमंत सादरे, राजेश कदम व समस्त चाळीतील रहिवाशी यांच्या सहयोगाने हा कार्यक्रम यशस्वी पार पडल्याची माहिती पदाधिकारी प्रतीक गाडे यांनी दिली.
किमया केलीस मोठी, उजाड राणी किमया केलीस मोठी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी, भीमा तुझ प्रणाम कोटी कोटी.
मी निश्चितच मला पुन्हा एकदा आवर्जून बोलवा, मी जरूर येईल. आता फक्त तुम्ही एवढा सगळा मोठा सोहळा पार पाडलात त्याबद्दल आयोजक आणि या संपूर्ण चाळीच्या उत्साहाबद्दल मी त्यांचं कौतुक करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत. पण मला नक्की बोलवा, मला बोलण्याची अतिशय जास्त इच्छा आहे.